राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी बेकायदेशीररित्या पिस्टल बाळगणारे इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पुणे ग्रामीण पोलिसांना दिल्यात. शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणचे पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना या पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सराईत गुन्हेगार पवन थोरात राहणार मंचर हा त्याच्या ताब्यातील असलेले एक गावठी पिस्टल कमरेला लावून मोटरसायकलवरून नारंगाव मांजरवाडी रोडला येणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. या पथकाने मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन सापळा रचून एक संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याला त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव पवन सुधीर थोरात, वय चोवीस वर्ष, राहणार चाळीस बंगला रोड, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी पिस्टल, एक जिवंत काडतूस मिळून आलाय. मोटरसायकलसह एकूण एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी पवन सुधीर थोरात राहणार मंचर याच्या विरोधात खुनाचे दोन गुन्हे, खुनाचा प्रयत्न, मारामारी, आर्म ॲक्ट अंतर्गत एकूण नऊ गुन्हे दाखल असून त्याच्यावर यापूर्वी मोक्का कायद्याअंतर्गत देखील कारवाई करण्यात आली आहे. Bureau report, Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.